ट्रेलरचं काम काय असतं तर उत्सुकता वाढवणं ना, काय असतं. मला हे नक्की आहे की हा ट्रेलर बघितल्यानंतर खूप उत्सुकता तयार झाली कॅरेक्टर्सबद्दल, सिच्युएशन्सबद्दल, आणि I am very happy की या निमित्तानं एक पुन्हा मसालेदार पूर्ण मनोरंजन करणारा असा सिनेमा तयार झालेला दिसतोय मला आता. तर प्लीज.
इधर को मैंने पिक कर रहा।
अच्छा,
मैं इधर आया तो फिर मुझे याद आया, सॉरी, इसके लेफ्ट खाली खाली बसा, खाली बसा.
ओके. तर सगळ्यात आधी अंकित, कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप छान दिसतोयस तू. आणि या अर्थातच ट्रेलर बघितल्यानंतर दोन रूप दिसतात तुझे, एक केस वाढवलेला बाबू आणि नंतर तो एकदम क्लीन कूल एकदम पुन्हा आलेला. तर यात काय डबल रोल आहे की तू असा एकदम तुला तू चेंज होतोस, काय गोष्ट आहे आणि तू कसा आहेस?
नमस्कार, कैसा लगा आप सबको ट्रेलर?
कमाल. एक नंबर.
इतना सा इतना कमाल लगा बस। अरे कैसा लगा ट्रेलर? ये बात तो सर, जैसे आपने पूछा कि बाबू के दो रूप हैं, हमारी लाइफ में ना एक मोड़ आता है जब आपको वो लाइफ की ना जिम्मेदारियां, मैच्योरिटी समय के साथ सिखाती है।
इतना सीरियस मत हो यार.
नहीं नहीं, मैं बाबू 2 की बात कर रहा हूँ।
अच्छा, टू की अच्छा, बाबू टू कर रहे हो?
नहीं नहीं, मतलब बाबू के सेकंड transition की बात कर रहा हूँ।
I know, I know, I know,
तो जैसे कि मयूर ने ब्रीफ दिया कि जब हम नरेशन के लिए मिले थे तो ऑफ कोर्स आगरी जो बैकग्राउंड है मुझे इतना सिमिलर लगता है ना मेरी लाइफ से। दिल्ली में जो मैंने चांदनी चौक में ठेठ लाइफ जी है ना, वो एग्जैक्ट जेरोक्स है। मतलब जब मैं सर से पहली बार मिला तो हमारी गाड़ी का नंबर भी सेम था, हमारे गाड़ी चलाने का पैटर्न भी सेम था, और बहुत सारी चीज़ें भी इनकी भी पुरानी लाइफ की भी 90s 20s वाली और मेरी भी थोड़ी वैसी सिमिलर मैच करती है। तो अब जो सर हैं और अब जो मैं हूँ, ये सेकंड वाला बाबू है, मतलब पार्ट 2 वाला नहीं, सेकंड वाला।
ओके, हाँ, ये सेकंड वाला, ओके.
तो I guess I had a great fun. <clears throat> और कहते हैं ना कि किस्मत जब आपको किसी स्तर पे लेके जाना चाहती है ना, तो वो कुछ जरिए बनते हैं। तो मुझे लगता है शायद कुछ अच्छा बड़ा होना लिखा है, इसलिए बाबू मेरी लाइफ में है। और ये डेफिनेटली मैं हर बार बोलता हूँ कि जैसे माही अकेले माही नहीं है, अगर वो पीछे 12 लोगों की टीम उनके साथ नहीं होती तो वो माही नहीं है। तो अगर ये जितने मतलब मेरे से ज़्यादा एक्सपीरियंस्ड और ज़्यादा हार्ड वर्किंग एंड ज़्यादा रिनाउंड नेम, अगर ये लोग साथ नहीं होते तो मुझे लगता नहीं कि बाबू कंप्लीट हो पाती। और एक शख्स को और ऐड करना पाहूँगा, आप जितनी आंखें ये फिल्म देखेंगी ना, जिस इंसान ने अपनी आंखों से दिखाई है वो अनीश है, and he was the DOP of the film.
wow wow,
He did a wonderful job. मतलब आप फिल्म में एक्शन में, मतलब हम तीनों जब अपने एक्शन सीन्स को लेके बैठते थे तो I guess हमारी आंखों में ही बात हो जाती थी कि क्या मिस हो रहा है या क्या ऐड करना है। तो मयूर की आंखें मेरे पास ऐसे आती थी कि जब कुछ मैं ज्यादा कर रहा हूँ और कम करना है, और जब मैं कुछ कम कर रहा हूँ तो अनीश की आंखें, अब यार मैं डायरेक्टर की सुनूं या डीओपी की सुनूं, मैं अपनी कर देता था। And yes, I had a great fun. और स्मिता ताई तो मतलब hats off to you यार, मतलब मेरे जितने सीन्स में अगर मैं थोड़ा बहुत भी अच्छा दिख रहा हूँ ना, credit goes to you.
अरे वा,
You killed it, you killed it.
काय स्मिता, काय काय केलंस तू? हो, सॉरी सॉरी सॉरी.
हॅलो.
काय असं या सिनेमात तू केलंस की अंकित असं सांगतोय?
मला नाही माहिती अंकित असं का म्हणतोय ते, कारण की मला असं वाटतं की ते सगळं ती एनर्जी, तो रिदम, ॲक्शन हा सुद्धा एक बीटवर चालणारा गेम आहे.
वा.
ते बीट जे आहेत ना ते त्याला कळतात. सो मला असं वाटतं की त्याचं कौतुक आहे. राहिले आमचे सीन्स आहेत, त्या ॲक्शनमध्ये मी काही करत नाहीये, पण आमचे जे सीन्स आहेत त्याच्यामध्ये एक असतं की आपलं पात्र, आपले जे सीन्स आहेत त्याच्यामध्ये आपलं जे पात्र आहे ते पात्र त्याच्या त्याचा एक जगण्याचा मोटिव्ह असतो.
माणूस मध्येच बसलाय.
या ट्रेलरमध्ये पाहिल्यानंतर कळलंच असेल की काहीतरी रिव्हेंज आहे, काहीतरी आतमध्ये घडलेलं आहे आणि तो रिव्हेंज ड्रामा आहे पूर्ण. तर त्या रिव्हेंजमध्ये माझं कन्व्हिक्शन आहे पूर्णपणे आणि त्याचं कन्व्हिक्शन आहे पूर्णपणे.
बर.
त्यामुळे मला असं वाटतं की ते दोन माणसं एकत्र आल्यानंतर ती ठश
हा, म्हणजे हा ट्रेलर बघितल्यानंतर असं वाटलं की तू एका वेगळ्या झोनमध्ये आहेस, याची दुश्मनी वेगळी आहे ह्याच्याबरोबरची, नंतर तुम्ही दोघं बोलताय, म्हणजे फार गेम आहे काहीतरी आज चाललेला. तर संजय, तू नक्की कोणाचा गेम होणार आहे की तू कोणाचा गेम करणार आहेस म्हणजे सिनेमामध्ये?
पहिला तर गेम या माणसाने केला. म्हणजे हे सगळं कास्टिंग आणि बघितल्यानंतर आहे ना, आम्ही रिडिंगला वगैरे ज्या ज्या वेळेला भेटलो, त्यामुळे मजा बेसिकली काय वाटलं माहिती ना, की बऱ्याच वर्षानंतर आहे ना एक ॲक्शन पॅक मराठी सिनेमा येतो आणि त्याला खूपच इमोशनल थ्रेड आहे त्या गोष्टीला. त्यामुळे मला असं वाटतं ना की लय भारी झाला किंवा मधल्या काळात दगडी चाळ पण झाला किंवा नंतर मुळशी पॅटर्न पण झाला, बराच गॅप गेलाय असा सिनेमा यायला.
हो हो हो.
तर मला असं वाटतं ना ती भूक प्रेक्षकांची, मराठी प्रेक्षकांची ना, ती भागवणारा सिनेमा आहे.
वा. रुचिरा, मगाशी
Sir आप रुचिरा के पास हैं, उससे पहले मैं संजय सर के लिए बोलूँगा कि स्मिता ताई के साथ तो ऑफ कोर्स एक अलग लेवल का, मुझे मैच करने के लिए सोचना पड़ता था कि मैं इसके आसपास भी अगर पहुंच जाऊंगा ना तो बाबू के सीन हिट है। बट संजय सर के साथ ना सीन्स में मैं ये देख पाता था कि आज से अगर कुछ साल और मैं रम जाऊंगा ना कला के अंदर, तो शायद जो ये ऑन the spot करते थे ना, मतलब सीन्स में इनएक्ट, I guess वो पकड़ने की इंस्पिरेशन मैंने सर से ली। मतलब ऑनेस्टली बता रहा हूँ,
वा.
म्हणाला का काय बाबूचा डबल रोल आहे काय, तो बाबू ये 10 के बराबर है, असं त्यांनी काम केले आहे.
अच्छा अच्छा,
और अब आप रुचिरा पे जा रहे हैं तो ऑफकोर्स रुचिरा की तारीफ मैं उसके कहने पे बात करूंगी पहले।
पहले
रुचिरा बहुत अच्छी है, रुचिरा बहुत अच्छी सीन करती है, रुचिरा बहुत डेडिकेटेड है, रुचिरा मैंने नहीं
पण रट्टा मारल्यासारखं बोलताय.
नहीं नहीं, मैंने रट्टा नहीं सीखा, रट्टा मेरा भी पहले से ही स्ट्रॉन्ग है, तभी मैं टिका हुआ हूँ। दूसरी बात यह है कि रुचिरा, मतलब हम हमारी अभी भी जितने इंटरव्यूज में जा रहे हैं, हमारी यही बात हो रही है कि हमारा बॉन्ड अब ज्यादा अच्छा हो रहा है। तब कैरेक्टर में इतने इन्वॉल्व थे ना कि मतलब completely into Supriya, completely into Babu, and इसका ना मतलब अंडरस्टैंडिंग कैरेक्टर को लेके इतना एप्ट गया है कि I don't think so कि शायद मतलब मुझे ऐसा बहुत डीपली ऑब्जर्व हुआ कि इसने ना एक पैसा आगे किया है ना एक पैसा कम किया है।
correct correct correct.
मतलब मुझे नहीं लगता मयूर को अभी इसको बोलना पड़ा कि रुचिरा इसमें कम जा रहा है या ज्यादा जा रहा है। I think she killed that Supriya, she killed me also.
Over to you. मला तुला हे विचारायचं आहे की तशी तुझी भूमिका क्यूट आहे, सिनेमात राडा आहे, राऊडीनेस आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वेगळं उठून दिसायचं आहे, तर तुला ही फिल्म कशी दिसते आणि तुझी भूमिका कशी वाटली तुला याच्या सगळ्यामध्ये?
येस, सगळ्यात आधी हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आणि मी खूप विचार केला होता की ट्रेलर लॉन्चला मी असं सगळं बोलेन, हे असं सगळं छान छान बोलेन वगैरे, पण ट्रेलर बघितल्यानंतर I am speechless. Okay, आणि मी यासाठी म्हणत नाही आहे की हा माझा सिनेमा आहे म्हणून, अजिबात नाही ऑनेस्टली. कारण ना, आणि thank you की तुम्ही दोनदा दाखवलात, कारण पहिल्यांदा जेव्हा ट्रेलर आपण प्ले केला ना तेव्हा मी रमून गेले. I almost forgot की I am part of the cinema. म्हणजे मी दिसल्यावर मला आठवलं, ओके मी पण आहे. I had tears in my eyes दोन कारणांसाठी. एक तर मी या सिनेमाचा भाग आहे, बाबू सिनेमाचा भाग आहे, कारण स्वतःला 70 mm वर बघणं हे प्रत्येकाचंच ड्रीम असतं.
वा, हो, खरी गोष्ट.
आणि ते याच्या आधी सुद्धा मी दिसले असेल, पण अशी नाही दिसले आणि अशा प्रोजेक्टमध्ये नाही दिसले. सो दुसऱ्यांदा जेव्हा मी बघितला तेव्हा मला फक्त आणि फक्त प्राऊड फील होत होता की I am part of this cinema. आणि मराठी सिनेमा आता हा असा असणार आहे.
वा, किती छान, वा.
आपण नेहमी म्हणतो की अरे हिंदीसारखं का नाही करत तुम्ही, साऊथ इंडस्ट्रीसारखं का नाही करत, किंवा तुमचा ट्रेलर साऊथसारखा दिसतोय वगैरे. तर मला असं म्हणायचं की नाही, हा मराठी सिनेमा आहे आणि याच्या पुढे असं म्हणावं की मराठी सिनेमासारखा तुमचा सिनेमा आहे.
अरे वा, मला तुमच्या दोघांकडे फार यावं असं वाटतं, कारण 11th our झालेलं कास्टिंग आहे.
एक संहिता, एक सेकंद, मला आता ह्याला लागून हा मुद्दा निघालाय म्हणून मग मला आता माझ्या भावना व्यक्त कराव्याशाच वाटतायत. त्या म्हणजे असं आहे की रुचिरा असं म्हणाली की हा आपण नेहमी साऊथचे किंवा हिंदीतले असे सिनेमे बघतो, पण मला प्रकर्षाने एक गोष्ट सांगायची आहे, ते म्हणजे मयूर किंवा आमचे निर्माते असतील किंवा कुणीही असेल, मला हा सिनेमा करत असताना किंवा याची ॲक्शन बघत असताना मला कुठेही ते दाक्षिणात्य किंवा हिंदी सिनेमाचं अनुकरण नाही वाटलं.
कारण याचं कारण मी सांगते, कारण आपले जे कोणी आगरी बांधव आहेत किंवा आपल्यातल्या ज्या पद्धतीची ज्या परिवेशात ही फिल्म आहे, रेती माफिया संपूर्ण ज्या परिवेशात, हे खूप नॉर्मल आहे. ते आतापर्यंत आपण सिनेमामध्ये कधी बघितलेलं नव्हतं. सो मला असं वाटतं की ते कुठल्याही संस्कृतीचं किंवा कुठल्याही सिनेमांचं अनुकरण नसता मला असं वाटतं की ते कुठेतरी मातीत आपल्या शिरून असं काहीतरी बाहेर काढण्याचा प्रयत्न केलाय. कारण हे आपण डोळ्याने बघितलं आहेत, या बातम्या आपण पेपरात वाचलेल्या आहेत. ती बातमी तुला आता ट्रेलरला पण दिसली असेल की ती पेपरात आपण बघितलेल्या आहेत, ती पेपरातल्याच बातम्या फक्त पडद्यावर उतरवून काढलेल्या आहेत. That's the beauty. कारण की मला पर्सनली असं वाटतं की आपला मराठी सिनेमा हा इतका समृद्ध आणि इतका वेगवेगळ्या याच्यावर हे झालेला आहे. सो मला असं वाटतं की आता त्या बातम्या फक्त आपण पडद्यावर उतरवण्याचा आणि तेवढ्या ग्रँड लेवलवर दाखवण्याचा निर्माता म्हणून, डिरेक्टर म्हणून आणि अशी एक कास्ट फार उत्तम प्रयत्न आहे.
वा. आणि सिनेमा हे डॉक्युमेंटेशनच आहे शेवटी, त्यामुळं याची दखल नक्कीच घेतली जाईल. तुम्ही थोडक्यात फक्त मला सांगा की 11th our casting होतं आणि मग काय तुमची भंबेरी उडाली की उडाली नाही?
नाही, भंबेरे म्हणजे संपलं होतं.
अच्छा.
हां, कारण मी टर्फवरती मॅच खेळत होतो. मला मित्राचा फोन आला, काय रे एक ऑडिशन आहे, तू देशील का?
अच्छा.
आपण एकांकिकेत कसं मॉन्टाजमध्ये एक हळूहळू हळू असं, तर तसं ते मला मॉन्टाज झालं. मी ऑडिशन दिलं, पटकन फोन आला, अरे तू सिलेक्ट झाला. सिलेक्ट झालो, मग सरांना भेटलो, मग सरांबरोबर गोष्टी झाल्या. अरे सर शूट कधी? ए 4 दिवसांनी. ओ वा, डायरेक्ट 4 दिवसांनी मी या माणसासमोर उभा राहिलो आणि हे असे आणि आपण डायरेक्ट असे, तर ते बोलू शकत नाही. त्यांचं पहिलंच आमचं इंटरॅक्शन असं होतं, त्यांचं मतलब सबकी कर देंगे.
तो सर सीन ऐसा था कि मैं सेट पे जा रहा हूँ डे वन और मुझे कपड़े वही है, संत्या बोल गया, तो मैं एकदम खड़ा हूँ।
उठू नका, उठू नका, उठू नका.
संत्या ये सुन बे, बीप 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 चल. This was the interaction for throughout the film.
वा, नाही, हे इंटरेस्टिंग आणि स्पॉन्टेनियस आहे. तुम्ही सांगा काय तुमचंही असं कास्टिंग झालंय?
नाही, मी सरांच्या विशू फिल्ममध्ये आधी काम केलं होतं, तर कदाचित त्यांना ते काम आवडलं असावं म्हणून मला या दुसऱ्या फिल्ममध्ये पण त्यांनी कास्ट केलं.
आवड. वा.
आणि आत्ता जशी यांनी मजा केली मित्रांची, तशीच मजा आम्ही सीनमधून केलेली आहे. तर त्यासाठी सरांना आणि सगळ्या कास्टला मनापासून आभार.
नाही, तुमच्या सगळ्यांचे आभार. एक फार महत्वाची गोष्ट मला खरंच वाटतेय, सांगायची गरज नाही, पण इथले कलाकार ज्या पद्धतीनं ज्या स्पॉन्टेनियसली व्यक्त होतात सिनेमाबद्दल, अंकित असू दे किंवा स्मिता, संजय, रुचिरा, या दोघे सगळेच, हे फार काबिले तारीफ आहे. म्हणजे हा फक्त कार्यक्रम कार्यक्रम राहिलेला नाहीये, तर आपल्याला काहीतरी सांगायचं लोकांना, ते पोचतंय असं मला वाटतं. आणि मला खात्री आहे की मीडिया सुद्धा हे उचलून धरेल. तुमचं खरंच अभिनंदन आणि आभार. आता याच्यानंतर जी Neha Mahajan.
एक ॲक्टर को नेहा महाजन, हाँ, उन्होंने दूसरा किरदार प्ले किया हीरोइन का और मुझे ऐसा लगता है जैसे सबने अपना हिस्सा इक्वल दिया है, तो उन्होंने भी अपना जो रोल है वो बहुत ही जस्टिस दिया है कि यस।
मला पर्सनली नेहाबद्दल असं बोलायचं आहे की तिनं फार अप्रतिम काम केलेलं आहे या सिनेमामध्ये. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एक गोष्ट आहे जी बाजारात किंवा कुठेही खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट जरी साईन झालं तरीही ती आणता येत नाही, that is innocence, and she bring that innocence in the film.
वा वा,
की जे कितीही करोडो रुपये द्या, कसेही द्या, पण ते आणता येत नाही ते.
मला हे फार मस्त वाटतंय मयूर.
और एक हीरोइन और है सर मेरी।
काय खरं नाही आज, आज काय खरं नाही.
सर जेसीबी,
<laughs>
मेरी तीसरी हीरोइन पिक्चर की। हमारा सीन जेसीबी हुआ, पोस्टर लॉन्च जेसीबी में आया, शुक्र मनाओ ये अंदर में जेसीबी भाग के थिएटर से नहीं आया। सर मेरे से माइक ले लो, मैं सही कह रहा हूँ।
नाही नाही नाही, ठीक आहे, रहने दो. असं खूप कमी ऍक्टर्स की हिसकावून घेतात माईक. पण खरंच कौतुक मयूर, जी टीम बांधली आहेस ती या बोलण्यातनं कळतंय की टीम झाली आहे चांगली आणि त्याचा इम्पॅक्ट सिनेमावर नक्की पडेल. तर thank you very much. मी आता निर्मात्यांना आणि दिग्दर्शक मयूर तुलाही आणि सिनेमाच्या सगळ्या कास्टला इथे बोलवतो. एकदा आपण फोटो ऑपॉर्च्युनिटी घेऊया.
आणि फक्त एक शेवटचा, म्हणजे मी हे प्रत्येक इव्हेंटला करते की उखाणा घेणार आहे मी.
आता घेणार.
ओके, आणि मी पहिली मुलगी असेल जिला ना, हा, जिला आग्रह करावा लागत नाही उखाणा घेण्यासाठी.
सर मैंने बोला ना स्पॉन्टेनियस है।
प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये नवीन उखाणा वगैरे असं असं सुरू आहे. ओके, आणि उखाणा तर मी घेऊन म्हणजे माझ्या बोलण्याचा किंवा दोन शब्दांचा शेवट करीन, पण त्याच्या आधी ना एकदा अंकितसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण the kind of मेहनत he does on himself to look good on cinema, good in cinema, on screen. म्हणजे मला आता कोणी विचारलं ना, with due respect to all actors, all Marathi actors, कारण ना प्रत्येक जण अभिनयामध्ये फार समृद्ध आहे आपल्याकडे, ठीक आहे, त्याच्याबद्दल तोडच नाहीये. म्हणजे कुठल्याही जगातल्या कुठल्याही अभिनेत्यांबरोबर कंपॅरिझन होऊ शकत नाही मराठी ऍक्टर्सचं. So with due respect to all Marathi actors, मला आज आता जर कोणी विचारलं की तुझा फेवरेट मराठी ऍक्टर कोण आहे, तर माझ्याकडे आता फायनली एक नाव आहे, ते आहे अंकित मोहन.
क्या बात है, आता काय खरं नाही.
आणि
माही सिर्फ माही वैसे नहीं होता है सर, उसकी पूरी टीम, ये समझ लो मेरा विराट कोहली है, वो मेरे रोहित शर्मा है।
नाही नाही,
आणि या नोटवर मी आता उखाणा घेते बरं.
ओके.
आभाळागत माया ज्याची, आभाळागत माया ज्याची, तो असतो आगरी कोळ्यांचा दर्या. आभाळागत माया ज्याची, तो असतो आगरी कोळ्यांचा दर्या. बाबू नाय, बाबू शेठचं नाव घेते, त्याची लाडकी सुप्रिया.
वा वा वा.
क्या बात है, क्या बात है। And sir before we go for
मी आता काय बोलणार आता पुढे काय ना, बाबूजी सुप्रिया झाल्यावर विषय संपतो.
तो सर विषय सुप्रिया ने संपवा है. एनीवे, तो ऑफ कोर्स मैं दो तीन नाम लेना चाहूंगा because ये बहुत बड़ा मंच है. हमारे एक्शन डायरेक्टर बब्बू सर और हमारे एडिटर अमोल और आशीष और मतलब हमारे स्पॉट वाले, आपके लाइट वाले, हमारे जितने भी टीम के जितने आर्टिस्ट, जितने लोग थे, मतलब सर ऐसा नहीं है कि मुझे सिर्फ मेरे अंदर बाबू दिखा है, मतलब मुझे ऐसा लगा कि मैं स्पॉट वाले के अंदर भी बाबू देख रहा हूँ, लाइट वाले के अंदर भी बाबू देख रहा हूँ, because हम सबके लिए ना शूटिंग से ज्यादा वो एक सेलिब्रेशन है.
It's a team work altogether.
तो I guess it's a team unit and सबसे बड़ा धन्यवाद छत्रपति शिवाजी महाराज का कि उन्होंने इस मुकाम पे लाके खड़ा किया है कि मराठी इंडस्ट्री को हम एक ऐसे फ्लेवर के साथ एंटरटेन करते नजर आ रहे हैं.
वा वा.
Thank you so much.